मालेगाव नाशिक हायवे टेहरे चौफुली येथे एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता येथे रास्ता रोको करण्यात आले. देशाची एकता आणि एकात्मता यांना जोडणारे काही राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतीके यांचा महाराष्ट्रात सतत चालू असलेला अपमान पुण्यातील हडपसर येथील घटनेने अधोरेखित केला आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सामाजिक बंधुतेला काळीमा फासणारी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक करणारी घटना ही राष्ट्राचा व हिंदूंचा अपमान करणारी घटना आहे. ही घटना एक भारतीय म्हणून आणि हिंदू समाज म्हणून सहन होणे शक्य नाही. हिंदूंची अस्मिता असणारे राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अपमानाबद्दल संपूर्ण महाराष्ट्र राज्यात संतापाची लाट आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून राज्य सरकारने राष्ट्रपुरुष व राष्ट्रप्रतिके यांचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा. पुण्यात घडलेल्या घटनेला केंद्रस्थानी ठेवून अशा राज्यभरातील घटनांच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात आला व या प्रसंगी निवेदनही देण्यात आले.
नहीं सहेगा.
जय शिवाजी, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो.
बोलो भारत माता की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की जय, भारत.
जगात आदर्श निर्माण व्हावा असं स्वराज्य स्थापन करण्यात आलं. त्या शहरात त्याच आपल्या दैवताचा अपमान हे आपल्यासाठी सर्वात दुर्दैव आहे. आपला भारतीय कायदा सुद्धा निर्माण करताना ज्यांचा आदर्श समोर ठेवलं गेलं, जगात ज्या नीतीचा अवलंब केला जातो, अशा छत्रपती शिवरायांचा अवमान आपल्यासाठी दुर् दुर्दैव आहे. आणि अजूनही डोळेझाक करून कायदा पारित होत नसेल तर या जगातल्या आणि आपल्या देशातल्या राजकारणाचा आपल्याला निषेध सर्वप्रथम केला पाहिजे.
आपण बघतोय काही लोक या महापुरुषांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. आपण बघितलं असेल मागे देखील मोठ्या मोठ्या पदावर असणारी मंडळी, म्हणजे मी या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून बोलत नाही, परंतु जबाबदार लोक म्हणजे कोश्यारी असतील, छिंदम असेल, अशी लोक शिवरायांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. त्याचबरोबर आता जी ही घटना झाली सरकारचं काय काम आहे की बा जो वेडा असेल, मनोरुग्ण असेल त्याला तुम्ही शिक्षा करा. आजचं हे आंदोलन हा कायदा पारित व्हावा खास करून यासाठी आहे, कारण शासनाचं एक ठरलेलं आहे, जर कधी काही कुठं अशी घटना झाली तर तो मनोरुग्ण होता, वेडा होता सांगून मोकळं व्हायचं, विषय संपून टाकायचा. परंतु कुठेतरी हा विषय संपला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात. आम्ही शिवजयंती उत्सव समिती मालेगाव शहर व तालुका या वतीने या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि सरकारने त्यांचं कर्तव्य म्हणून, त्यांची नैतिक जबाबदारी म्हणून लवकरात लवकर एक सक्षम असा कायदा पारित करावा, जेणेकरून आगामी काळामध्ये अशा घटनांना कुठेतरी पायबंद लागेल, कुठेतरी थांबेल. एवढंच या प्रसंगी मी बोलून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.